नमस्कार, आज मी उपवासाची थाळी तयार करत आहे. आपली नवरात्रीचे उपवास चालू आहेत. हे मी एक वाटी भगर, अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे आणि मिक्सरला बारीक करून घेतलेलं पीठ आहे हे तयार. आता मी गरम पाण्यानं हे पीठ तिंबून घेणार आहे. इथं थोडंसं शिंदेलोण टाकत आहे. लावण्यापुरतं पीठ ठेवून दिलेलं आहे, बाकी मी टाकून घेतले ह्याच्यात. थोडं थोडं पाणी घालून आपणाला घट्टसा गोळा करायचा आहे हे, आणि आपणाला दहा मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिट ठेवल्याच्या नंतर अजून थोडंसं हे पातळ होते, त्याच्यामुळं सुरुवातीला आपणाला घट्ट गोळा करायचा आहे आणि ह्याला झाकून दहा मिनिटासाठी ठेवून देऊया. आता आता इथं मी भाजीची तयारी करत आहे. तेल गरम झाल्यास ह्याच्यात जिरे टाकले. जिरे तडतडले की मी इथं हिरवी मिरची कापून ठेवलेली आहे. आपल्या आवडीप्रमाणे तिखट घेऊ शकता. थोडासा कढीपत्ता टाकला आहे आणि इथं थोडंसं शिंदीलोण टाकत आहे मी. ते व्यवस्थितशीर मिक्स करून घेऊया. आलू उकडून घेतले आता मी इथं आणि त्याचा छिलका काढून थंड केला आहे. आता इथं तीन आलू घेतलेत मीडियम साईजचे. ह्याला व्यवस्थितशीर मिक्स करून घेते तेलात. इथं तुम्ही तूपही घेऊ शकता आणि ह्याला व्यवस्थितशीर आपणाला परतून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि मिक्स करते. इथं मी अद्रक टाकायची विसरले, थोडंसं साईडला करून मी इथं अद्रक टाकते. तुमच्याकडून अशा गलत्या होत्या का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडंसं तेल टाकून घेते ह्याच्यावर, एक चम्मच अर्धा चम्मच एवढं बस झालं. आणि ह्याला व्यवस्थितशीर परतून घेऊया. एक थोडंसं परतिलं की लगेच हे कलर चेंज झाला की आपण मिक्स करून घेऊया. हे झालेलं आहे आपलं. आता लगेच आपल्याला जास्त लाल करायचं नाही, नसता कडक होते अद्रक, त्याच्यामुळं थोडंसं कलर चेंज झाला की लगेच मिक्स करून घेऊया. ह्याला आपण कांदा वापरला नाही, लसूण नाही, फक्त आपण इथं कोथिंबीर आणि अद्रक टाकलेले आहे. हे मी दोन चम्मच शेंगदाण्याचं कूट टाकले, भाजून ह्याचा छिलका काढून मोटाड मोटाड पिसून घेतलं होतं. हे अशी भाजी एवढी छान लागते ना, अद्रकची कांद्याची काहीच गरज नाही. खूप टेस्टी भाजी बनते. फक्त ह्याला तेलात थोडं जास्त परतायचं, बस एवढंच. आपली भाजी आता तयार झालेली आहे. आणखी थोडासा मी धनिया पत्ता टाकलेला आहे. हे भाजी आपण खूप छान परतली पाच मिनिट. आता साईडला ठेवून देऊया आणि भाकर करायला घेऊया. हे बघा आपलं पीठ मळलेलं व्यवस्थितशीर आपलं मऊ झालेलं आहे. हे गरम पाण्यात जर तिंबलं का पीठ, एकदम आपली भाकर खूप छान अशी सॉफ्ट होते. पीठ हे असंच आपलं सॉफ्ट झालेलं आहे. आता भाकर करून घेऊया इथं पे पाट्यावर. प्लेटातही थापू शकता आणि पाट्यावरही थापू शकता. हे पाटा माझा छोटा आहे, हे दिल्लीत घेतलेला पाटा आहे. दिल्लीत किंवा यू पी बिहार तिकडं असेच पाटे मिळतात, जास्त मोठे मिळत नाहीत. तिकडं भा भाकरी किंवा चपात्या, भाकरी तर करतच नाहीत, पण चपात्या छोट्या छोट्या करतात, मग तिकडं छोटेच पाटे मिळतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये खूपच मोठ्या मोठ्या भाकरी करतात, त्याच्यामुळं आपल्याकडं पाटे मोठे राहतात. हे मी असंच आता थापून घेते. एकदम आपल्या ज्वारीच्या भाकरीला जसं थापटीतो ना तसंच करायचं आहे. ह्याच्या खाली कपडा टाकला तरी हे चालत होतं, पण मी तशीच थापटीले, त्याच्यामुळं माझा पाटा जास्त फिरत आहे. ह्याला टाकून घेऊया आता तव्यावर. कुठंच आपली भाकर चिरली नाही किंवा फाटली नाही बघा, व्यवस्थितशीर भाकर झालेली आहे. हे गरम पाण्यात तिंबल्यामुळं ह्या अशा भाकरी होत्या. आता थंड पाण्यात जर तिंबलं असतं ना तर भाकर फाटण्याची शक्यता असते. वरून मी पाणी लावून घेत आहे आणि कमी प्रमाणात पाणी लावायचं, पण सारीकड लागायला पाहिजे पाणी, कुठंही पांढरं दिसायला नको आहे. एकदम कडनं आमची आई म्हणत होती भाकरीच्या कडनं जर पांढरं दिसलं तर त्या बाईला सुगरण म्हणत नाही तर असं सांगत होती. त्याच्यामुळं एकदम कडनं मी लावून घेतलेले आहे. आता ह्याला पाणी थोडंसं सुकलं की पलटून घ्यायचं. हे बघा, आपल्या एकदम ज्वारीच्या भाकरीसारखं दिसते का नाही. आता हे थोडंसं खाल्लं शेकलं की आपल्याला पलटून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी खाल्ली भाकर थापून घेते. हे फुगले की लगेच ते वरली टाकून घेऊया. ते भाकर फुगलेली मी माझ्या कॅमेऱ्यात आलीच नाही म्हणून मी दुसरी दाखवत आहे. हे बघा, हे भाकर कॅमेरा लागलाय का नाही की बघूनच मी हे भाकर मग फुगवत आहे, क्योंकि माझी पहिली आली नव्हती. हे बघा, तुम्हाला जर कडक खायची झाली तर पलटत राहा, नाही सॉफ्ट खायची असली तर लगेच काढून घ्या. आपली भाकर तयार आहे. प्लेट तयार करून घेऊया, लिंबू टाकूया वरून आणि व्यवस्थित आपली उपवासाची थाळी तयार आहे. व्हिडिओ पसंत आला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंटमध्ये कशी वाटली थाळी नक्की सांगा.